आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार, त्यामुळे बघा आपल्याला श्रावणी सोमवारचा एक उपाय उद्या करायचा आहे. शिवमंदिरामधून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे. श्रावण महिना हा महादेवाच्या उपासनेसाठी अतिशय पवित्र महिना समजला जातो आणि श्रावणी सोमवारी जर तुम्ही शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, त्याचबरोबर आपल्या धनसंपत्तीमध्ये देखील वाढ होते आणि केलेल्या मेहनतीला देखील आपल्या चांगलं फळ मिळते. याचे शुभलाभ तुम्हाला अनेक प्रकारे मिळतात. त्यामुळे बघा तुम्हाला श्रावण सोमवारचा उपवास करणं जरी शक्य झालं नाही किंवा कोणताच तुम्हाला सेवा किंवा उपाय नाही जमलं तरी शिवमंदिरामधून तुम्ही नक्की ही वस्तू घरी आणा. उद्या तिसऱ्या सोमवारी ही वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा उद्या श्रावणातला तिसरा सोमवार आहे, त्यामुळे शिवामूठ आहे हिरवे मूग. त्यामुळे उद्या तुम्ही शिवपिंडीवर हिरवे मूग जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. जेव्हा आपण शिवपिंडीवर हिरवे मूग अर्पण करतो तेव्हा आपल्या कुंडलीमधले असलेले दोष जे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर खराब ग्रहांची जी स्थिती आहे किंवा जे आपण म्हणतो कामामध्ये सतत विघ्न आहेत किंवा कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही, जे मनामध्ये इच्छा आहे ती कधीच पूर्ण होत नाही, तर याची कारणं काय असू शकतात? तर कुंडलीमधले ग्रहांचे दोष किंवा त्यांची विचित्र स्थिती यामुळे देखील अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येऊ शकतात. किंवा बघा अगदी हातातोंडाशी आलेलं काम जे आहे तर ते आपलं होत नाही, मार्गी लागत नाही, अडचणी येतात किंवा खूप कष्ट मेहनत करून देखील इतरांपेक्षा आपण खूप जास्त मेहनत घेत असतो एखाद्या गोष्टीवर, पण बाकीचे जे लोक आहेत तेच आपल्या पुढे जातात, त्याचा मोबदला त्यांना जास्त मिळतो आणि आपल्याला तो कमी मिळत असतो. बघा याचं कारण काय, तर तुमचा शुक्र ग्रह जो आहे तर तो देखील कमजोर असू शकतो, गुरु ग्रह मजबूत नसणे किंवा ग्रहांची खराब स्थिती सुरू असणे हे त्यामागचं कारण असू शकतं. त्यामुळे बघा जर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील किंवा आपल्या ग्रहांची स्थिती ही बिघडलेली असेल आणि जर तुम्ही श्रावण सोमवारी शिवपिंडीवर हिरवे मूग अर्पण केले तर अनेक प्रकारच्या दोषामधून आपली मुक्तता होते. कुंडलीमधले जे दोष आहेत ते दूर होतात आणि अडकलेली कामं देखील मार्गी लागतात आणि माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. त्यामुळे उद्या आपल्याला शिवपिंडीवर हिरव्या मुगाची शिवामूठ अर्पण करायची आहे. ही शिवामूठ तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता किंवा घरच्या घरी शिवपिंडीवर ही शिवामूठ जर अर्पण केली तरीही चालेल. आता उद्या श्रावणातला तिसरा सोमवार आहे, त्यामुळे बघा उपवास करणं शक्य असेल तर उपवास करा, उपवास करणं नाही शक्य तर घरच्या घरी शिवपूजन करा. शिवपूजन करताना आपल्याला श्रावण सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक करणं महत्त्वाचं आहे. दुधाचा त्याचबरोबर थंड पाण्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. शिवपूजनामध्ये कोणतीच वस्तू आपल्याला गरम वापरायची नाही.
दूध देखील आपल्याला कच्चं आणि थंड दूध वापरायचं आहे, त्याचबरोबर पाणी देखील थंड वापरायचं आहे. त्याचबरोबर मधाचा तुम्ही अभिषेक करू शकता. मधाने जर आपण श्रावण सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक केला तर आपली जी वाणी आहे ती मधुर होते आणि आपले जे संबंध आहेत आपल्या आजूबाजूच्या लोकांशी ते चांगले होतात, सुधारतात. त्याचबरोबर कौटुंबिक वाद देखील दूर होतात. त्यामुळे श्रावण सोमवारी तुम्ही मधाचा अभिषेक नक्की शिवपिंडीवर करा. त्याचबरोबर तुपाचा, दह्याचा अभिषेक तुम्ही शिवपिंडीवर करायचा आहे. कारण श्रावणामधले जे सोमवार आहेत त्या सोमवारी उपवास करणं जरी झालं नाही तरी देखील तुम्ही जर शिवपिंडीवर अभिषेक करत असाल तर बघा तुम्हाला श्रावण महिन्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अभिषेक करण्याची सेवा ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी तुम्हाला बाकी काही जमत नसेल तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे शिवपिंडीवर अभिषेक तरी करायचा आहे. शिवपिंडीला बेलपत्र, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ हे अर्पण करा, कारण महादेवाला हे सगळं प्रिय असं आहे. त्याचबरोबर गोकर्णीची फुलं जी आहेत तर ती तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी सेवा करायची आहे. शिवअष्टोत्तर नामावलीचा तुम्ही अवश्य जप करा. त्याचबरोबर कापूर आपल्याला अवश्य जाळायचा आहे. कापूर आरती खूप महत्त्वाची आहे. सकाळ संध्याकाळ श्रावणातल्या सोमवारी कापूर घरामध्ये जाळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला महादेवाची आरती सकाळ संध्याकाळ करायची आहे. गणपतीची आरती आधी करून नंतर महादेवाची आरती आपल्याला म्हणायची आहे. आता बघूयात आपल्याला उद्या शिवमंदिरामधून कोणती वस्तू आणायची आहे. तर उद्या तुम्ही शिवमंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. श्रावण सोमवारी शिवमंदिरामध्ये जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही शिवमंदिरामध्ये जा. तिथे गेल्यानंतर तुम्ही उद्या काय करायचं आहे, शिवलिंगासमोर एक दिवा प्रज्वलित करा. धूप आपल्याला तिथे लावायचा आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करा. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करा. तुमच्याजवळ जी पांढरी फुलं आहेत ती अर्पण करा. आणि उद्या आपल्याला तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, हिरवे मूग आणि थोडेसे तांदूळ त्यामध्ये मिक्स करा आणि त्याची शिवामूठ तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर एक आपल्याला कमळगट्ट्याचा मणी न्यायचा आहे. कमळगट्ट्याचा मणी म्हणजे कमळाच्या बिया असतात तर त्याचा मणी, कारण कमळाची फुलं जी आहेत किंवा कमळ जे आहे तर ते भगवान शिवाला अतिप्रिय आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कमळगट्ट्याचा मणी न्यायचा आहे. त्या ठिकाणी तो कमळगट्ट्याचा एक मणी आपल्याला शिवपिंडीवर ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि थोडेसे हिरवे मूग आपल्याला अर्पण करायचे आहे. त्या ठिकाणी तुम्हाला त्या कमळगट्टेच्या मणीपाशी 16 लवंग अर्पण करायच्या आहेत. चांगल्या फुलाच्या 16 लवंग अर्पण करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळ तुम्हाला त्या लवंगा, तो कमळगट्ट्याचा मणी जो आहे तो तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी फक्त आपल्याला कमळगट्ट्याचा मणी आणि 16 ज्या लवंगा आहेत, चांगल्या फुलाच्या लवंगा घ्या, वापरलेल्या कुठेतरी मसाल्याच्या डब्यातल्या अशा घेऊ नका. चांगल्या लवंगा तुम्ही आणून ठेवा, या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला शिवपूजन करायचं आहे. घरातली शिवपिंड आहे त्यावर दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. त्याचबरोबर शिवपिंडीला बेलपत्र अर्पण करून घ्या, फुलं असतील तर अर्पण करून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, तिथे शेजारी आपल्याला अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे. एका छोट्याशा भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हळद कुंकू वाहून अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यावर ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये हिरवे मूग आणि तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला देखील हिरवे मूग आणि तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत तुम्हाला हिरवे मूग आणि तांदूळ हे अर्पण करायचे आहे. देवीला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर जो कमळगट्ट्याचा मणी आणि 16 लवंगा आपण शिवमंदिरामधून आणलेल्या आहेत त्या देखील आपल्याला अन्नपूर्णा देवीला तिथे अर्पण करायचे आहेत, जिथे आपण धान्य अर्पण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. लक्षात घ्या, श्रावण सोमवारी जेवढं महत्त्व शिवपूजनाला आहे तेवढंच महत्त्व अन्नपूर्णा देवीच्या पूजनाला आहे, कारण अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वती देवी आहे. आणि जेव्हा आपण श्रावण सोमवारी शिवाबरोबर अन्नपूर्णा मातेची म्हणजेच पार्वती देवीची पूजा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्ती यामध्ये वाढ होते. त्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. आणि जिथे पार्वतीचा वास असतो, जिथे पार्वती देवी असते तिथेच शिवशंभो शंकर यांचा वास असतो आणि त्या घरावर नेहमी महादेवांची आणि अन्नपूर्णा देवीची कृपा राहते. त्या घरामध्ये कशाची कमतरता पडत नाही. आता हे तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. पूजन झाल्यानंतर कापूर जाळायचा आहे आणि शिवपूजन करून घ्यायचं आहे. आपल्याला शंकराची आरती म्हणून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, हे तसंच ठेवायचं आहे दिवसभर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या लवंगा आणि कमळगट्ट्याचा मणी जो आहे ते तुम्हाला एखाद्या पांढऱ्या कापडामध्ये बांधून तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायचा आहे. बघा, जेव्हा आपण कमळगट्ट्याचा मणी असा शिवलिंगावर अर्पण करतो आणि ज्या लवंगा असतात तर त्या अर्पण करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते, धनधान्याचा साठा आपल्याकडे वाढत जातो. कारण देवी देवतांना प्रसन्न करणारी ही वस्तू आहे. कमळ हे पार्वती देवीला त्याचबरोबर शिवशंभो शंकरांना अतिप्रिय आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय करा. कमळगट्ट्याचा मणी आणि त्याचबरोबर 16 लवंगा या आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि त्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. हे तुम्ही तिजोरीत ठेवा. कमळगट्ट्याचा मणी नेहमी तुमच्यापाशी ठेवा. श्रावण महिना संपेपर्यंत हे तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचं आहे आणि श्रावण महिना संपल्यानंतर याच्यातल्या ज्या लवंग आहेत तर त्या तुम्ही बघा, घरामध्ये जेव्हा कापूर तुम्ही प्रज्वलित करता त्यामध्ये तुम्ही एक एक टाकू शकता. कमळगट्ट्याचा मणी मात्र तुमच्याजवळ नेहमी ठेवायचा आहे. नक्की हा उपाय सर्वांनी करा. घरातील कोणीही सदस्य हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना तिसऱ्या श्रावणी सोमवारी हा उपाय करता येईल.